Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक बारावा समास दहावा उत्तम पुरुष या समासाचं वाचन करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामी उत्तम पुरुष म्हणजेच आदर्श, सद्गुणी व आत्मज्ञानी व्यक्ती याची लक्षणे सांगतात. उत्तम पुरुष विवेक बुद्धीने वागतो, विषयासक्तीपासून दूर राहतो, अहंकार, लोभ व क्रोध टाळतो, सुखदुःखात समत्व राखतो, सदैव सत्य, धर्म व भक्ती मार्गाने चालतो. तो बाह्य आडंबरापेक्षा अंतःकरणाची शुद्धता महत्वाची मानतो. उत्तम पुरुषाला मान अपमान समान, लाभ हानी समान, स्तुती निंदा समान असा पुरुष समाजासाठी प्रेरणादायी, स्वतःसाठी मोक्ष मार्गाचा साधक आणि इतरांसाठी मार्गदर्शक ठरतो, असा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण करूयात. श्रीराम. आपण यथेष्ट जेवणे, उरले ते अन्न वाटणे, परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे श्रीराम. तैसे ज्ञाने तृप्त व्हावे, तेची ज्ञान जनास सांगावे, तर ते न बुडोने दावे बुडतयासी श्रीराम. उत्तम गुण स्वये घ्यावे, ते बहुतास सांगावे, वर्तल्याविन बोलावे, ते शब्द मिथ्या श्रीराम. स्नान संध्या देवार्चन, एकाग्र करावे जप ध्यान, हरिकथा निरूपण केले पाहिजे श्रीराम. शरीर परोपकारी लावावे, बहुतांच्या कार्यास यावे, उणे पडोने दावे कोणी एकाचे श्रीराम. आडले जाकसले जाणावे, यथान शक्ती कामास यावे, मृदवचने बोलत जावे कोणी एकाशी श्रीराम. दुसऱ्याच्या दुःखे दुखवावे, परसंतोषे सुखी व्हावे, प्राणी मात्रास मिळवून घ्यावे बऱ्या शब्दे श्रीराम. बहुतांचे अन्याय क्षमावे, बहुतांचे कार्य भाग करावे, आपल्या परीस व्हावे पारखे जन श्रीराम. दुसऱ्यांचे अंतर जाणावे, तदनुसारची वर्तावे, लोकास परीक्षित जावे नाना प्रकारे श्रीराम. नेमकची बोलावे, तत्काळची प्रतिवचन द्यावे, कदापि रागास न यावे क्षमारूपे श्रीराम.
आलस्य अवघाच दवडावा, यत्न उदंडची करावा, शब्द मत्सर न करावा कोणी एकाचा श्रीराम. उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा, शब्द निवडून बोलावा, सावधपणे करीत जावा संसार आपला श्रीराम. मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे, मरोन कीर्तीस उरवावे येणे प्रकारे श्रीराम. नेमकेपणे वर्तो लागला, तो बहुतास कळो आला, सर्व आर्जवी तयाला काय उणे श्रीराम. ऐसा उत्तम गुणी विशेष, तयास म्हणावे पुरुष, जयाच्या भजने जगदीश तृप्त होय श्रीराम. उदंड धिक्कारून बोलती, तरी चळोने दावी शांती, दुर्जनास मिळोन जाती, धन्य ते साधू श्रीराम. उत्तम गुणी शृंगारला, ज्ञान वैराग्ये शोभला, तोची एक जाणावा भला भूमंडळी श्रीराम. स्वये आपण कष्टावे, बहुतांचे सोसीत जावे, झिजोन कीर्तीस उरवावे नाना प्रकारे श्रीराम. कीर्ती पाहो जाता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, विचारे विन कोठेची नाही समाधान श्रीराम. परांतरासन लावावा धका, कदापि पडोने दावा चुका, क्षमाशील तयाचा तुका, हानी नाही श्रीराम. आपले अथवा परावे, कार्य अवघेच करावे, प्रसंगी कामास चुकवावे, हे विहित नव्हे श्रीराम. बरे बोलता सुख वाटते, हे तो प्रत्यक्ष कळते, आत्मवत परावे ते मानित जावे श्रीराम. कठीण शब्दे वाईट वाटते, हे तो प्रत्ययास येते, तरी मग वाईट बोलावे ते काय निमित्त श्रीराम. आपणास चिमटा घेतला, तेने कासावीस झाला, आपणावरून दुसऱ्याला राखत जावे श्रीराम. जे दुसऱ्यास दुःख करी, ते अपवित्र वैखरी, आपणास घात करी कोणी एके प्रसंगी श्रीराम.
पेरिले ते उगवते, बोलण्यासारिखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलावे ते काय निमित्त श्रीराम. आपल्या पुरुषार्थ वैभवे बहुतास सुखी करावे, परंतु कष्टी करावे हे राक्षसी क्रिया श्रीराम. दंभ दर्प अभिमान क्रोध आणि कठीण वचन हे अज्ञानाचे लक्षण भगवद्गीतेत बोलिले श्रीराम. जो उत्तम गुणे शोभला तोची पुरुष महाभला, कित्येक लोक तयाला शोधित फिरती श्रीराम. क्रियेविन शब्द ज्ञान तेची स्वानाचे वमन, भले तेथे अवलोकन कदापि न करीती श्रीराम. मनापासून भक्ती करणे उत्तम गुण अगत्य धरणे, तया महापुरुषा कारणे धुंडीत येती श्रीराम. ऐसा जो महानुभाव तेने करावा समुदाव, भक्ती योगे देवाधिदेव आपुला करावा श्रीराम. आपण अवचिते मरोन जावे, मग भजन कोणे करावे, या कारणे भजनास लावावे बहुत लोक श्रीराम. आमची प्रतिज्ञा ऐसी काही न मागावे शिष्यासी, आपणा मागे जगदीशासी भजत जावे श्रीराम. या कारणे समुदाव झाला पाहिजे मोह छाव, हातोपाती देवाधिदेव ओळेसा करावा श्रीराम. आता समुदाया कारणे पाहिजे ती दोन्ही लक्षणे, श्रोती येथे सावधपणे मन घालावे श्रीराम. जेने बहुतास घडे भक्ती ते हे रोकडी प्रबोध शक्ती, बहुतांचे मनोगत हाती घेतले पाहिजे श्रीराम. मागा बोलिले उत्तम गुण तयास मानिती प्रमाण, प्रबोध शक्तीचे लक्षण पुढे चाले श्रीराम. बोलण्यासारखे चालणे स्वये करून बोलणे, तयाची वचने प्रमाणे मानिती जनी श्रीराम. जे जे जनास मानेना ते ते जनही मानिना, आपण एकला जनाना सृष्टीमध्ये श्रीराम.
म्हणून सांगाती असावे, मानत मानत शिकवावे, हळूहळू शेवटा न्यावे विवेकाने श्रीराम. परंतु हे विवेकाची कामे, विवेकी करील नेमे, इतर ते बापुडे भ्रमे, भांडोच लागले श्रीराम. बहुतांशी भांडता एकला, सैन्या वाचून पुरवला, या कारणे बहुताला राजी राखावे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे उत्तम पुरुष निरूपण नाम समास दहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.